नमस्कार, shubhamart या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आहे होळीनंतर दुसरा दिवस, तो म्हणजे धुलीवंदनाचा. धुलीवंदनाच्या तुम्हाला व तुमच्या परिवाराला खूप खूप शुभेच्छा. होळीमध्ये तुमची निराशा, दुःख सर्व काही जळून राख हो आणि धुलीवंदनच्या दिवशी तुमच्या आयुष्यात रंगबिरंग नेहमीच पसरून येवोत ही ईश्वरचरणी प्रार्थना. तर आजचा व्लॉग आहे धुलीवंदनचा. धुलीवंदनच्या व्लॉगमध्ये सकाळी उठल्यानंतर सगळ्यात प्रथम देवाची पूजा केली. देवाची पूजा करताना म्हणलं की आज व्हिडिओ काढावा, त्यामुळं आज व्हिडिओ काढतोय. आणि आमचा देवारा अशा पद्धतीचा आहेत, 3 पायऱ्या आहेत. त्याच्यावरती काल आपण जे वस्त्र घेतलं होतं त्यातलं एक पांढऱ्या कलरचं वस्त्र अंथरून घेतलं. त्यानंतर सर्व देव जे आहेत आमचे ते पाण्यामध्ये घालून ठेवले आणि त्यानंतर आम्ही कलश स्थापनेला सुरुवात केली. कलश स्थापनेमध्ये मी कलश घेतला, कलशामध्ये स्वच्छ असं पाणी घेतलं आणि बरोबर कलशाच्या बरोबर समोर मी एक स्वस्तिक काढून घेतलं कुंकवाचं आणि त्याला हळद लावून घेतली आणि बरोबर त्यामध्ये 1 रुपया सुपारी आणि हळदी कुंकू असं वाहून घेतलं. बरोबर देवाऱ्याच्या दुसऱ्या पाटावर एक देवीचा फोटो ठेवला आणि फोटोच्या बरोबर समोर एक डिश ठेवून त्याच्यामध्ये तांदूळ ठेवले आणि त्या तांदळाच्या बरोबर मध्यभागी कलश स्थापन करून घेतला. कलश स्थापून घेतला आणि त्यानंतर कलशाच्या बरोबर जे नारळ होतं वर ठेवलेलं त्याच्यावर हळद कुंकू वाहून घेतलं आणि घरातील देवाची पूजा सुरुवात केली. तर स्वच्छ सगळे देव धुवून घेतले आणि धुवून घेतल्यानंतर एक एक देव मी स्वच्छ कापडानं पुसून घेतले. पाण्याची पाटी साईडला केली आणि जे काही सगळे देव होते ते स्वच्छ कापडानं पुसून बरोबर तिथं ठेवून दिले. आणि माझ्याकडं जे माळा आहेत ज्या की रोज देवाला घालतो त्या मी एकदाच घेऊन ठेवलेल्या आहेत आणि प्रत्येकाच्या साईजनुसार ते व्यवस्थित बांधून घेतलेले आहेत. आणि त्यानंतर मी पूजेला सुरुवात केली. पूजेला सुरुवात केल्यामध्ये सगळ्यात पहिला सगळे देव धुवून घेतल्यानंतर सगळ्या फोटोंना गंध लावून घेतला. फोटोंना गंध लावल्यानंतर जे देव आहेत त्यांनाही चंदनाचा टीका लावून घेतला आणि प्रत्येक देवाला जो गंध आहे तो लावून घेतला. जसे की विठ्ठलाला बुक्का, त्यानंतर गणपतीला अष्टगंध, त्यानंतर सिद्धनाथ देवाला गुलाल, अशा पद्धतीने मी लावून घेतलं. त्यानंतर आमच्याकडे हे जे देव आहे त्याच्यामध्ये एक विठ्ठल आहे, सिद्धनाथाचं एक देव आहे. त्यानंतर सिद्धनाथ आमचा हा कुलदेव आहे. त्यानंतर लक्ष्मी आहे, गणपती, दत्ताची मूर्ती, अन्नपूर्णा, बाळकृष्ण आणि मारुती अशा देवांची एवढे देव आहेत. आणि त्यानंतर प्रत्येक देवाला मी गंध करून घेतलं. त्यानंतर विठ्ठल रुक्मिणीची एक मूर्ती आहे. धन्यवाद.